कर्नाळा किल्ल्यावर मधमाशांचा हल्ला, एकाचा मृत्यू, पाच जण जखमी. पनवेलच्या कर्नाळा किल्ल्यावर शनिवारी पर्यटनासाठी आलेले संदीप गोपाळ पुरोहित (वय 44) यांचा मधमाशांच्या हल्ल्यात मृत्यू झाला. मधमाशांच्या दंशामुळे पळापळ सुरू असताना ते पडले आणि डोक्याला गंभीर मार लागल्याने त्यांचा मृत्यू झाला. या हल्ल्यात आणखी पाच जण जखमी झाले असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना तातडीने नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मोठ्या प्रमाणावर पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांच्या गोंधळामुळे मधमाशा चवताळल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
काय असं आम्ही चालत होतो आणि चालता चालता समोरून खूप साऱ्या मधमाशा आल्या. तर मग आमच्याकडे काही ऑप्शन नव्हता, मग झोपलो आम्ही जमिनीवरती.
हं. किती जण होता तुम्ही?
आम्ही 7 जणच होतो आणि अजून 2 जण होती, त्यांना पहिल्यापासून चावलेले होते.
हं. कुठून आला तुम्ही?
आम्ही मुंबईमधून आहोत, सगळे मुंबईमधून.
म्हणजे कुठून, मुंबईमध्ये कुठून?
मी बोरिवलीचा आहे.
तुम्ही टोटल किती जण होता?
आम्ही 6 जण होतो.
सहा जण होता. काय काय नाव होतं त्यांचं माहिती आहे?
नाव ऋषिकेश, दोघांचं नाव वंश, चिराग, रुद्रप्रताप आणि मी अनिश.
हं. आता स्टेबल आहेत मी लोक सगळे?
हो, आता 3 जण बेडवरती आहेत, एक
हां. आणि एक हे झालं ना?
एक माहिती नाही आता त्यांचं, मी तर डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये आलो.
ठीक ठीक ठीक, thank ओके, तुझं नाव काय?
ते आमच्यावरून होते. अनिश.
ठीक, thank you.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.